जिल्हा रुग्णालयामध्ये 2022-2023 पासून दिव्यांग सर्टिफिकेटसाठी अंध, अपंग, वृद्ध, शाळकरी मुले हेलपाटे मारूनही मिळेना सर्टिफिकेट. नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये संपूर्ण 15 ते 16 तालुक्यातून दिव्यांग सर्टिफिकेटसाठी मंगळवारी व शुक्रवारी ठरलेल्या वारी 400 ते 500 पेशंट दाखल होत असतात. गेल्या 2 वर्षापासून कधी डॉक्टरांच्या अभावी, कधी सॉफ्टवेअरच्या अभावी असे अनेक कारणास्तव पेशंट व पेशंटचे नातेवाईक 2022-23 पासून सर्टिफिकेट मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. दर 6 महिन्याने काहीतरी काढले जाते व पुन्हा बोलवले जाते. असे फेब्रुवारी 2022 मध्ये गौरव गणेश गोसावी या मुलाचे नातेवाईक व पेशंट होता. दर 6 महिन्याला, 3 महिन्याला, 2 महिन्याला चकरा मारत असतानाही नवीन रोज वेगवेगळे कारण सांगून परत पाठवलं जात होतं. येथील ऑर्थोपेडिक डॉक्टर कुठे सरांच्या मध्यस्थीने ते सर्टिफिकेट दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी Nashik Metro News channel संपादक गोसावी यांच्या प्रयत्नाला अखेर यश मिळालं. परंतु येथील कर्मचाऱ्यांची मजुरी काही कमी होत नाही. जणू काही ते दिव्यांग अपंग व्यक्तींवरती सर्टिफिकेट देऊन मोठी मेहरबानीच करत असतात, अशाच आविर्भावात वावरत असतात. मात्र येथे एजंट गराडा पडलेला असतो. त्यांच्यामार्फत मात्र 8 दिवसात सर्टिफिकेट अदा केलं जातं. येथील जिल्हा वैद्यकीय अधिकारी मात्र आपल्या आवारातील खोदकाम व बांधकामामध्येच व्यस्त आहेत. जिल्ह्यातून हजारो पेशंट रोज हॉस्पिटलमध्ये येत असतात. वरती प्रचंड पाऊस चालू आहे व इथे मात्र आजूबाजूचे सगळे परिसर खोदकाम करून बांधकाम करण्याचा घाट का घालत आहेत, याचं कारण मात्र गुलदस्त्यातच आहे. पावसाळ्याच्या दिवसात साथीचे रोग थैमान घालत आहेत. रोज 1500 दिव्यांग सर्टिफिकेटसाठी, मेडिकल सर्टिफिकेटसाठी, मेडिकल बिलासाठी हॉस्पिटलमध्ये चकरा मारतात. मात्र बांधकाम खाते व वैद्यकीय अधिकारी पेशंटला हॉस्पिटलला येण्यासाठी त्रास होईल अशा पद्धतीनं सर्वत्र परिसरामध्ये खोदकाम करून पावसामध्ये वातावरण अधिक दूषित करण्याचं काम करीत आहेत. यासाठी शासनाने तरी कसे यांना परवानगी दिली? जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत का नाहीत हे नागरिकांना प्रश्न पडला आहे. शहरातील रस्त्याचे अतिशय भयानक विद्रुपीकरण असताना तिकडे लक्ष न देता जिल्हा रुग्णालयातील आवारात आता कुठलीही घाई गडबड नसताना खोदकाम करून डांबरीकरण करण्याचे किंवा काँक्रिटीकरण करण्याचा घाट का घातला जात आहे व पेशंटच्या जीवाशी, नातेवाईकांच्या जीवाशी खेळण्याचा उपद्रव वैद्यकीय अधिकारी कधी बंद करतील? तसेच येथील एजन्सी थांबेल का? दिव्यांगांनी सर्टिफिकेट वेळेवर उपलब्ध होईल का? सिव्हिलमध्ये अनेक प्रकारे आंदोलन, मोर्चे अशा प्रकारे वैद्यकीय अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते निष्फळ ठरल्याचं दिसून येत आहे.
तशीच संघटनाही आपले आर्थिक अर्थकरण करून मॅनेजमेंट केलं जातं का, असाही प्रश्न निर्माण होत आहे. तरी मुख्यमंत्री व आरोग्यमंत्र्यांना याबाबत नाशिक जिल्ह्यातून जागरूक नागरिक मंचामार्फत हजारो सहींचं निवेदन पाठवलं जाणार आहे. तसेच विभागीय आयुक्तांनाही आपल्या रेसिडेन्सी बंगल्याच्या जवळच सिव्हिल हॉस्पिटल आहे, आपण एक वेळेस तिथे भेट द्यावी. तसेच जिल्हाधिकारी यांनी सुद्धा वेळात वेळ काढून सिव्हिल हॉस्पिटल एक वेळेस भेट द्यावी, असे नाशिक जिल्ह्यातील नागरिकांकडून नम्र नियोजन करण्यात येत आहे. पालकमंत्र्यांनी फोटो सेक्शनसाठी का होईना प्रत्यक्ष हॉस्पिटलला येऊन पेशंटचे नातेवाईक व हॉस्पिटलची पाहणी करावी. आपला व्यस्त वेळातून वेळ काढून जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपली जबाबदारी पूर्ण करावी, असेही दादा भुसे यांना जिल्ह्यातील नागरिकांकडून केलं जात आहे. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना आपल्या आवारातील पोलीस चौकीचा योग्य पद्धतीने वापर करावा. चुकीच्या पद्धतीने वापर करण्यासाठी पोलीस चौकी उभारली नाही व पोलिसांनी आपलं कर्तव्य चोख बजवावे. किमान पेशंट व त्यांचे नातेवाईकांचं म्हणणं काय आहे ते समजून घेणं गरजेचं असताना त्यांना कायद्याचा धाक दाखवून दडपसर मार्गाचा वापर करू नये. असाच एक प्रकार एका पत्रकार संदर्भात निवासी वैद्यकीय अधिकारी निलेश पाटील यांच्याकडून आपल्या अधिकाराचा गैरवापर झाल्याचे सांगितले जात आहे. यापुढे सदरचा प्रकार होणार नाही असे जिल्हा रुग्णालयातील सिव्हिल सर्जन चारुदत्त शिंदे यांनी बघावे, कारण सदरचे प्रकरण येथील काही डॉक्टरांच्या मध्यस्थीमुळे थांबले आहे, नाहीतर संबंधित डॉक्टर्स व पोलिसांविरुद्ध तक्रार दाखल केली जाणार होती. अजूनही दखल घेतली नाही तर ते केव्हाही दाखल होऊ शकते, असा इशाराही संबंधित पत्रकारांनी दिला आहे. कृपया वरिष्ठांनी याची दखल घ्यावी.